नमस्कार शेतकरी मित्रांनो, Digital Shetkari Raja या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, पाहूया आजचा हवामान अंदाज. कोकण, मराठवाडा, विदर्भात पाऊस बरसणार, मुंबईत पाऊस धुमाकूळ घालणार. सविस्तर उत्तर जाणून घेण्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. सव्वीस मे दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये पावसाने धुमाकूळ घातला असून जून महिन्यात आगमन होणाऱ्या मान्सूनने मे महिन्यातच पूर्वस्थिती निर्माण केली. त्यामुळे राज्यातील हवामानात दिवसेंदिवस लक्षणीय बदल होत असल्याचे समोर आले आहे. कोकण किनारपट्टीसह मुंबई, ठाणे, रायगड, पालघरमध्ये पावसाच्या हलक्या सरी असूनही कोसळत असल्याचे पाहायला मिळत आहे. अशातच आजच महाराष्ट्रातील हवामान कसं राहणार आहे याबाबत जाणून घेण्यात तीन जून दोन हजार पंचवीस रोजी दक्षिण पश्चिम मान्सून महाराष्ट्रात आधीच दाखल झालेला असेल. द विशेषतः हा कोकण आणि दक्षिण महाराष्ट्रात मे दोन हजार पंचवीसच्या शेवटच्या आठवड्यात मान्सूनने मुंबईसह महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये प्रवेश केलेला याची नोंद आहे. मात्र जूनच्या सुरु सुरुवातीलाच मान्सूनच्या गतीत मंदी येण्याची शक्यता आहे, ज्यामुळे पावसाचे प्रमाण कमी ठिकाणी क राहू शकते. पावसाची शक्यता जून महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यात म्हणजेच एक जून ते पंधरा जून पावसाचे परिणाम साधारणपेक्षा कमी राहण्याचे अंदाज आहे. विशेषतः तीन ते वीस जून दरम्यान हवामान तज्ज्ञांच्या मते मॉडेलनुसार या काळात महाराष्ट्रात हलका ते मध्यम पाऊस अपेक्षित आहे, परंतु मुसळधार पावसाची शक्यता कमी आहे. जूनच्या सुरुवातीलाच तापमान तीस ते पस्तीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहील. विशेषतः कोकण आणि मध्य महाराष्ट्रात आर्द्रता जास्त म्हणजेच ऐंशी ते नव्वद टक्के असल्याने उष्ण अधिक जाणवू शकते. तीन जूनला हलका ते मध्यम पाऊस अपेक्षित आहे. विशेषतः मुंबई आणि उपनगरांमध्ये पावसाचे प्रमाण एक ते तीन मिमी प्रति तास असू शकते. मुंबईत ढगाळ वातावरण राहणार राहील आणि तापमान अठ्ठावीस ते बत्तीस अंश सेल्सिअस दरम्यान असेल. या भागात तीन जूनला तुरळक ठिकाणी हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रात पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, नाशिक, अहमदनगर या भागात तीन जूनला तुरळक ठिकाणी हलका पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पुणे आणि साताऱ्यात चाळीस ते एकशे वीस मिमी पावसाची नोंद होऊ शकते.
तसेच मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर आणि बीड मराठवाड्यात तीन जूनला मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. तसेच विदर्भामध्ये नागपूर, अमरावती, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर येथे हलका ते मध्यम पाऊस अपेक्षित आहे. विशेषतः विदर्भात नागपूर, वर्धा येथे पावसाचा जोर मराठवाड्यापेक्षा कमी असेल. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा सल्ला हवामान विभागाकडून देण्यात आला आहे. पेरणीचे नियोजन पहिल्या पंधरवाड्यामध्ये पावसाचे कमी प्रमाण राहण्याची शक्यता असल्याने शेतकऱ्यांनी पेरणी करताना सावधगिरी बाळगावी. पेरणीपूर्वी हवामान खात्याच्या ताज्या अंदाजाचा आधार घ्यावा. पाण्याचे व्यवस्थापन कोकण आणि मराठवाड्यातील शेतकऱ्यांनी पावसाच्या पाण्याचे संचय आणि योग्य वापर यावर लक्ष द्यावे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.